मी उदय चंद्रकांत पाटील, राहणार शंकरवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी माझ्या शेतामध्ये पंचेचाळीस दिवस झाले रोप लागण केली होती आणि अवघ्या पंचेचाळीस दिवसामध्ये माझी लावण अ, बाळभरणीला आलेली आहे. मी नेचर किंग ट्रॉ टॉप आणि नेचर किंग ड्रीपची एक एक आळवणी आणि एक फवारणी केली होती आणि ऊसामध्ये कोणत्याही प्रकारची कीड आणि कोणत्याही प्रकारचा रोग पडलेला नाही. ऊस अतिशय चांगला आलेला आहे. फुटवे अतिशय जबरदस्त आहेत आणि ऊसाची काळोखी बघा, फुटव्यांची जाडी बघा आणि फुटव्यांची संख्या बघा. मी आता फुटवे तुम्हाला मापून दाखवत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. अठ्ठावीस फुटवे आलेले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी नेचर किंग टॉप आणि नेचर किंग ड्रीपचा वापर करून अतिशय चांगला आपला ऊस आणू शकता.